रस्त्याने अपघात झाला, मेले ते ते गेलं का कुठं?
बीडमध्ये अशोक हिंगे, वंचित बहुजन आघाडी.
येणारा खासदार हा शरद पवार गटाचा होईल असं माझं मत आहे.
बीडमधलं जे राजकारण आहे ते कोणालाही काही सांगता आलेलं नाही.
pankaja Munde आहेत ना आता?
नाही, आम्हाला बाप्पाच पाहिजे.
5 वर्ष त्या मतदारसंघात फिरकले सुद्धा नाही.
आता म्हणते तर 100 रुपयाला गॅस दिला की 1200 1400ला केला.
मंदिरनं काय थोडंच विकास होत असते. जरांगे पाटील सांगतील तोच उमेदवार आम्ही निवडून देणार.
जे विरोध केला ना आम्हाला, आम्ही त्यांची जागा दाखवून देणार.
आम्हाला वाटतं राहुल गांधी. हा, राहुल गांधी परवडते.
ते निकाला दिवशी बघा 4 मेला 400 पार.
400 पार.
त्या दोघी भगिनी एकच आहेत आमच्यासाठी.
आम्ही निवडून द्यायला जातो, पण हे पुढारी वर्ग भांडण करते.
कोणाला तुम्ही दोष द्याल आजपर्यंत हा मागास राहिलाय बीड?
प्रीतम मुंडे, pankaja Munde.
हे नाही नाही, हे सांग ना, बजरंग सोनवणे मध्ये ज्योती मेटेमध्ये काय फरक आहे? बजरंग सोनवणे कुठे कारखानदार? हा
मॅनेज होणारे माणसं, भाजपचे माणसं.
आता ज्योती मेटे मॅनेज झाला असा आरोप आहे तुमचा.
भाजपचे माणसं.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, लगावबत्तीची टीम आज beed lok sabha मतदारसंघामध्ये पोहोचलेली आहे आणि असं म्हणतात बीडचं राजकारण भल्या भल्यांना कळत नाही. आपण लोकांनाच विचारूया बीडचं राजकारण काय म्हणतंय, बीडची हवा कशी सुरू आहे, काय चाललंय बीडमध्ये तुमच्या?
चांगलं मस्त चाललंय.
कोण येईल निवडून तुमच्याकडे?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे. कसं काय?
कसं काय आता कवर कोणाला पण सारखं सारखं निवडून देण्यात मजा नाही ना, एक नवीन कुणीतरी पाहिजे ना, त्यासाठी बाप्पाच चांगले. तर
अच्छा, pankaja Munde आहेत ना आता?
नाही, आम्हाला बाप्पाच पाहिजे. तर
बाप्पा पाहिजे. तुम्हाला?
बजरंग बाप्पा सोनवणे.
कसं काय, काय कारण आहे?
कारण पंकजाताई जेव्हा निवडून आलत्या, प्रीतमताई 5 वर्ष त्या मतदारसंघात फिरकले सुद्धा नाही आणि नवीन कोणीतरी पाहिजे, बदल पाहिजे, तर बजरंग बाप्पा सोनवणे पाहिजे.
प्रीतमताई मुंडेने काही कामं नाही केली तुमची?
काम काही विकासच झाला नाही बीडचा.
काय काय?
खासदार फंड वापस गेला ना.
अच्छा, वापस गेला. कोणती कामं होती करायची बीडची?
भरपूर काम आहेत, रेल्वे हे ते, बाकी अजून काही काम आहे. रस्ते बघा तुम्ही, रस्ते कसे झालेले तर बीड जिल्ह्याचे अवस्था बघा, गोरगरिबाला आश्वासन दिलेले पूर्ण नाही झाले.
कित्येक वर्षांपासून इथे मुंडे घराण्याची सत्ता आहे.
पारंपरिक मुंडे घराण्याची सत्ता आहे इथं.
मग त्यांनी काही केलं नाही?
काहीच केलं नाही ना त्यांनी.
आता यावेळेस कोण निवडून येईल?
बजरंग बाप्पा फिक्स.
काय बीड मध्ये कोण येईल निवडून? काय वाटतं तुम्हाला?
बजरंग सोनवणे वाटतं. राष्ट्रवादीची हवा आहे सध्या.
राष्ट्रवादीची हवा आहे.
हो.
अच्छा, आता pankaja Munde तुमच्या उमेदवार आहेत, प्रीतमताई मुंडे खासदार होत्या.
प्रिव्हियस होत्या, पण आता वाटतंय की राष्ट्रवादी येईल म्हणून.
काय तुमच्या बीड मध्ये कोण येईल निवडून?
बीडमध्ये अशोक हिंगे, वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. कसं काय?
हो, 100% नक्कीच येणार.
नक्कीच येणार. तुमच्या खासदारांनी काही कामं नाही केली का त्या?
खासदारांनी कामं केली, भरपूर केली, नाही असं म्हणता येणार नाही. त्यांनी कामं केली, पण यावेळेस आहे ना 100% मोदी सरकारवर भरपूर आम जनता नाराज आहे, त्यामुळे बीड जिल्ह्याचा खासदार वंचित बहुजन आघाडीचाच होणार.
बीडच्या राजकारणामध्ये अतिशय भाजपने मराठा समाजाला धोका दिल्यामुळं की येणारा खासदार हा शरद पवार गटाचा होईल असं माझं मत आहे.
मराठा आरक्षणाचाच मुद्दा आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, भाजपने बरेच आश्वासनं देऊन कामही केले नाही, जनतेबरोबर प्रचंड GSTच्या नावाखाली लूटमार केली आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
काय वारं काय सध्या, लोकांचं काय मत आहे, तुमचं काय निरीक्षण आहे?
महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधातच सगळं वातावरण आहे आणि 100% महायुतीचे उमेदवार पडतील असं मला वाटतं.
आता pankaja munde तुमच्या उमेदवार आहेत, उभं राहिल्यात निवडणुकीला.
हा, का माझ्या आता ताई येतात वाटतं, येते ना, येते.
कसं काय, काय कारण असेल? ताईंची हवा आहे का तेवढी?
हा, आहे ना हवा. हा, हो, आहे ना हवा, येते ना ताई.
लोकप्रियता आहे त्यांना.
सध्या बीडमध्ये पंकजाताई मुंडेचं चर्चा आहे, पण आणखीन बीडमधलं जे राजकारण आहे ते कोणालाही काही सांगता आलेलं नाही. पण सध्या बीडमधल्या जनतेची तिसऱ्या नवीन उमेदवाराची एक अपेक्षा आहे, कारण की आतापर्यंत कोणत्याही राजकारणी लोकांनी बीडचा विकास केला नाही आणि बीडमध्ये MIDC असू द्या, रेल्वे असू द्या किंवा रोजगाराचे जे प्रश्न आहेत कोणत्याही प्रस्थापित राजकारणी लोकांना सोडवता आलेले नाही. त्यामुळे बीडमधील लोक हे नवीन चेहऱ्यांना संधी देण्याच्या प्रयत्नात आहेत.
अच्छा, कोणाला देतील संधी बीडची जनता?
आता ती नक्की वेळ आल्यानंतरच समजेल.
तुमचा कल कुणाकडे?
आमचा कल तर वंचित बहुजन आघाडीकडे आहे.
अच्छा, वंचित बहुजन आघाडीकडे. नक्की?
100%, 100%. कारण की सध्या फक्त भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर हेच एक असं व्यक्तिमत्व आहे की 100% निष्कलंक आहे आणि कोणत्याही प्रस्थापितापुढे लाचार नाही. त्यांनी एक अकोला पॅटर्न सगळ्या महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, मोदींना मत देणार तुम्ही का कोणत्या दुसऱ्या नेत्यांना मत देणार?
आता मोदीला नाही द्यायचं.
का हो?
नाही नाही.
का बरं, म्हणजे काय कारण आहे, काय राग आहे तुमचा मोदींवर?
राग नाही, आता म्हणते तर 100 रुपयाला गॅस दिला की 1200 1400ला केला. आ मग गोरगरिबानी काय करायचं, काय करायचं सांगा ना. त्याच्यामुळं आता ते लोक जरा नाराज आहेत. हो ना, नाराज आहेत थोडे लोक.
आता गॅस सिलेंडर कितीला मिळतोय तुम्हाला?
आता 1170 ला.
1170 ला, 1200 पर्यंत गेलंच की.
हो, आता झालंय तरी ना तर 1270 असं होतं, आता 1170 झालंय.
विकास रोड नाहीत. मोदी साहेबांनी त्यांनी मंदिर बांधलं, मंदिरनं काय थोडंच विकास होत असते, काय दुसरा पण आर्थिक विकास करायला पाहिजे.
अच्छा, काय करता तुम्ही?
मी इंजिनिअरिंगला आहे.
अच्छा, कितव्या वर्षाला?
माझा आता 19 वर्ष चालू झाले.
नंतर प्लेसमेंट आहे?
हो.
काय बीडमध्ये शिक्षणाच्या संधी आहेत?
हो.
अच्छा,
तर
तुम्हाला काय वाटतं
कशाबद्दल?
बीडमध्ये कोण निवडून येईल?
बीडमध्ये
पंकजाताई मुंडे.
आता पंकजाताई मुंडे बी आहे आणि दुसरं आमचं कसं आहे नेतृत्व आमचा भैया संदीप भैया क्षीरसागर आहे. हा,
ते नाही आहेत उमेदवार.
नाहीत का?
बजरंग अप्पा सोनवणे उमेदवार आहेत.
हा, बजरंग बाप्पा सोनवणे उमेदवार आहे, पण आमचं मत आहे पंकजा मुंडे यांनाच निवडून यायला पाहिजे आणि ते आमचे खासदार व्हायलाच पाहिजे.
बीडचे काय मुद्दे सुरू आहेत?
सध्या तर आम्ही आरक्षणासाठी झटतोय. जरांगे पाटील सांगतील तोच उमेदवार आम्ही निवडून देणार.
अच्छा, पाटील म्हणतील तसं?
पाटील म्हणतील तसंच.
तसंच.
हो.
का बरं?
कारण आम्हाला आरक्षणापासून वंचित आहेत ना आम्ही. आरक्षण नाही आहे त्याच्यामुळं शिक्षण भरपूर आहे पण आम्हाला नोकरी लागत नाही.
अच्छा, नोकरी तर कोणालाच मिळत नाही आरक्षण असून असून.
हां,
बरीच बेरोजगार जनता घरी बसली.
नाही भेटतात ना, भेटतात ना. आता आता हे सांगा तुम्ही की ज्यावेळेस आमचा गुणवत्तेवाला माणूस घेतला जात नाही आणि त्याच्या जागी दुसरा आरक्षणावाला कमी गुणवत्तेवाला घेतला जातो, मग त्यावेळेस आम्हाला आरक्षणाची उणीव भासते ना. त्याच्यामुळे आम्हाला जरांगे पाटील जे सांगतील तो उमेदवार आम्ही निवडून देणार.
कोण येईल देशामध्ये, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
काय माहित नाही, दोन्ही नसेल पाहिजे.
दोन्ही नसायला पाहिजे, तिसरा एक पर्याय पाहिजे. कोण आहेत ते पर्याय?
आता सध्याला आहे ना सुरू आहे सध्या मराठा आंदोलन सुरू आहे. इकडून काय झालं तिसरेच येईल कोणतरी.
मराठा आरक्षणाचा मुद्दा फार परिणाम करणारा ठरेल बीडमध्ये.
परिणाम होणारच मराठा आरक्षणचा.
त्याचा परिणाम म्हणजे आम्हाला पाहायला मिळाला होता बातम्यांमध्ये, बीडमध्ये बरंच हिंसाचार झाला होता.
हिंसाचार झाला होता ना.
बीडमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हा,
कशामुळे आप्पा सोनवणे?
सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी सरकारने केल्यामुळे, बीजेपी सरकारने, त्याच्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे.
तुमचा राग आहे बीजेपीवर?
हा, लय राग आहे, अति राग आहे, प्रचंड राग आहे.
काय काय राग आहे तुमचा?
सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी न केल्यामुळे, सरकारने फसवल्यामुळे. हा, GR काढला पण त्याची अंमलबजावणी नाही केल्यामुळे.
फसवलं सरकार. 10% दिलं त्याचं काय काय फायदा नाही.
काय 10%चा काहीच फायदा नाही. एक पण मराठा सुखी नाही 10%त, कुणीच सुखी नाही, कुणीच.
अच्छा, याचा फटका आता त्यांच्या उमेदवाराला बसेल.
हा, भरपूर बसणार आहे, भरपूर.
प्रीतमताई तुमच्या खासदार होते इतके वर्ष, त्यांनी काय काम केले?
त्यांनी काहीच केलं नाही, त्यांनी कुठंच निधी, काहीच निधी खर्च खर्च केला नाही बीडमध्ये.
काय काम बीडमध्ये जी व्हायला पाहिजे?
रेल्वे भरपूर काम आहे.
रेल्वेचा तर प्रश्न कित्येक वर्ष झालं पेंडिंग आहे तुमचा.
फक्त निवडणूक आले की रेल्वेचे 5 वर्ष काहीच नसतं रेल्वेचं.
किती मोठे नेते होऊन गेले तुमच्याकडे, का बरं रखडला असेल हा प्रश्न?
भरपूर होऊन गेलेत, रेल्वे आलीच नाही आणखी. काय ते सांगता येणार नाही मला, पण नुसतं रेल्वेचं का एक आश्वासन दिलं जातं प्रत्येक निवडणुकीला.
त्या मराठवाडा मागास असल्याचं म्हटलं जातं, त्यात बीड हा मागास असल्याचं म्हणलं जातं. कोणाला तुम्ही दोष द्याल आजपर्यंत हा मागास राहिलाय बीड तुमचा?
प्रीतम मुंडे, पंकजा मुंडे,
मुंडे घराण्याला देताय तुम्ही. गोपीनाथ मुंडे होते आधी, त्यांनी विकास केला होता?
त्यांनी पण काहीच नाही केलं.
अच्छा, तुमचा मुंडे घराण्यावरतीच राग आहे.
हा राग आहे.
तुम्हाला काय वाटतं काका?
काय नाही, ते साहेब जर असते, मुंडे साहेब असते तर आली असती, पण प्रतिमताईचं एवढं हे इम्प्रेशन पडत नाही तिथं.
प्रीतमताई आल्या की दोन वेळेस?
दोन्ही झाले, पण त्यांचं तिकडं इम्प्रेशन पडत नाही ना सरकारमध्ये.
इम्प्रेशन पडत नाही.
हा, साहेब असते तर एकंदरीत झाले असते रेल्वे.
आता पंकजाताई आहेत उमेदवार, त्या येतील?
नाही.
कशामुळे, काय कारण आहे नाही येण्याचं?
नाही, आम्ही नाही ना, आम्ही फक्त मेटे द्यायला हे सहकार्य करणार होतो.
ज्योती मेटेंना देणार?
हा, द्या ना ते, पण ते आता त्यांच्या मागं पुढे चालले. त्यांच्या फिक्स नाही झालं तर बजरंग सोनवणे.
त्या जर उमेदवार झाल्या तर गणित फिरतील का?
बिलकुल बिलकुल.
बिलकुल फिरतील.
बिलकुल बिलकुल.
कोणाला फटका बसेल जास्त?
जास्त यांना, पंकजा मुंडेला.
पंकजा मुंडेंना बसेल.
हा.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
पंकजा मुंडेला फटका बसेल.
फटका बसेल. एवढा मुद्दा मोठा झालाय बीडमध्ये मराठा आरक्षणाचा.
मराठा
मराठा आरक्षण नाही, ती क्वालिफाईड खासदार होणार. ज्योतिताई क्वालिफाईड खासदार होणार.
क्वालिफाईड.
हा.
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे येतील?
हा, येते.
अच्छा, 100% येतील.
100%.
हे म्हणतात ज्योती मेटे येतील उभं राहिल्या तर.
बजरंग सोनवणे.
ज्योती मेटे उभा राहिले तर बजरंग सोनवणे कुठे हातून जाते, सापडणार नाही, पण त्यात पक्ष तिकीट नसल्यामुळं थोड्या अडचणी.
हा हा
ज्योती मेटे हा त्यांचे हे काय ते ज्योती मेटे जे आहेत ना, ते निवडून येऊ शकत नाहीत.
काय?
हा
कशा काय साठी?
हा, मेटे साहेब जर असते तर आले असते.
आल्या.
नाही नाही, हे नाही नाही, हे सांग ना, बजरंग सोनवणे मध्ये ज्योती मेटे मध्ये काय फरक आहे?
मेटे साहेब जर असते
बजरंग सोनवणे कुठे कारखानदार?
हा,
हे मॅनेज होणारे माणसं आहेत, भाजपचे माणसं आहेत.
हा, कोण कोण
आता ज्योती मेटे मॅनेज झाला असा आरोप आहे तुमचा.
भाजपचे माणसं, भाजपचे माणसं, भाजपचे माणसं, भाजपचे माणसं आहेत ते ज्योती मेटे.
कोण बोलते? हे पटून लावलेले लोक असते, जाऊन दे सोडा.
अच्छा अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे?
आणि पक्ष मराठा माणसाचं तिथे जेवण, ते तिथे रस्त्याने अपघात झाला, मेले ते, ते गेलं का कुठं? हा, ते नाही काय काय डोक्यात तुमच्या?
आहे ना, आहे ना.
हा, कायसाठी गेलते ते?
कशासाठी गेले?
गेलते कायसाठी? आरक्षणाच्या मुद्द्यासाठीच गेलते ना ते, बैठकीला गेलते ना ते.
अहो, गेले बैठकीला, पण केलं कोणी त्यांचं?
मग हा, कुणी केलं अपहरण?
त्यांचं अपहरण कोणी केलं? कोणी केलं? भाजपवाल्याने, भाजपवाल्याने, भाजपवाल्याने केलं.
अपहरण नाही झालं, अपघाती ते ऍक्सिडेंट आहे, अपहरण बिपहरण काय झालं नाही ते.
अपहरण झालं होतं त्यांचं,
हा, काय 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 काही बोलायला लागले तुम्ही.
हा, अपघात.
अपघात म्हणजे काही नाही, काय नाही,
अपघात झाला होता त्यांचा.
अपघात.
हा,
चूक आहे ते. ऍक्सिडेंट झाला, ड्रायव्हरची चुकी, ते ड्रायव्हर नवीन ड्रायव्हर नेला होता ते, काही नाही, नवीन ड्रायव्हर नेला होता ते.
अच्छा अच्छा, हा
त्यांच्या पहिल्या ड्रायव्हरचं त्यांच्या ते वाटाचं वर सरत असल्यामुळं ते नवीन ड्रायव्हर नेला होता ते, त्यामुळे ते अपघाती हे नाही, ते काही हे नाही.
हम्म हा हा ज्योती मेटे फटका देऊ शकतात इतर उमेदवारांना,
देऊ शकतात इतकं इतर उमेदवारांना नाही, सगळ्याला, दोघाला बी.
सगळ्यांनाच देऊ शकतात.
हां, मी स्वतः भाजपचा पदाधिकारी मी.
मनोज जरा, तुम्ही भाजपचे, तरी तुम्हाला वाटतं ज्योती मेटे यायला पाहिजे?
हां, मी ते याच पाहिजे ना.
आणि हे यांचा आरोप आहे की ज्योती मेटे भाजपकडनं आहेत, ते तुम्ही त्याला नाकारताय.
ते काहीच नाही, काहीच नाही, शक्यच नाही ना ते. आम्हाला माहिती ना काय नाही काय नाही ते.
अच्छा, काय सत्य आहे यामागे हे म्हणतात ते?
हां, सत्य नाही, सत्य फक्त आम्ही एकाच सांगितलं प्रयत्न त्यांना, जर पक्ष जर तिकीट भेटलं तर ज्योती मेटे किती जरी मतांनी येतात, पण ते पक्ष तिकीट जात नाही तर काय करतात?
महाविकास आघाडीकडनं मिळेल का उमेदवारी ज्योती मेटेंना?
नाही,
आता तर बजरंग बाप्पा सोनवणेंना दिली,
झाले झाले विषय मिटले ना आता.
आता अपक्ष उभं राहतील ज्योती मेटे?
नाही, त्यांना माघारी घ्यायचं सांगितलं, आता काय करतील तर त्यांचा प्रश्न राहिला, पण सध्याला तर आम्ही माघारी घ्यायचं सांगितलं त्यांना.
अच्छा
दोघांच्या मध्ये पंकजा ताई येते म्हणून त्यामुळं माघारी घ्यायला.
अच्छा,
बीडचं राजकारण सध्या जरांगे पाटील
हा
ते ज्यांना खरा म्हणते ते मराठा समाज त्यांना मतदान करणार आहे.
अच्छा.
हा, नेते
काय त्यांनी दिला का निरोप कोणाला द्यायचं मतदान?
नाही, अजून निरोप नाही द्याला. निरोप येणार आहे तरी समाजाला साऱ्याला माहिती आहे, ज्यांनी विरोध केला ना त्यांना त्यांची जागा दाखवणारच ह्या महाराष्ट्रात.
अच्छा.
हा, जनता दाखवणार आहे.
Manoj Jarange Patil म्हणतील तसं करणार.
हा, तसंच.
अच्छा. एवढा राग आहे तुमचा मराठा आरक्षणावरनं भाजपवर?
आमचा भाजपवर नाही, जे आम्हाला जे विरोध केला ना आम्हाला, आम्ही त्यांची जागा दाखवून देणार.
कोणावर राग आहे तुमचा? अच्छा.
हा.
कोणी विरोध केलाय मराठा आरक्षणाला?
केला आता ते साऱ्यांनी बघितलेलंच आहे.
अच्छा.
हा.
कोण निवडून येणार आता तुम्हाला काय वाटतं?
निवडून का
बीडची जनता कोणाला मत करेल?
हा, आमचा समाज जे फक्त जरांगे पाटील झाला म्हणीन त्यालाच करणार बस.
त्यालाच करणार.
कोण निवडून येणार ते सध्या सांगू शकत नाही.
बस.
आम्हाला वाटतं राहुल गांधी येतील.
राहुल गांधी येतील का हो?
कारण मोदी सरकारला कंटाळले लोक आता काय.
कटाळले का तुम्ही बी? कटाळल्या का?
आम्ही कंटाळलो, सगळी महागाई केली न काय. हा.
काय महाग आहे आता, घर चालवायला किती पैसे लागतात?
हा, सिलेंडर महाग केलंय, प्रत्येक वस्तू महागच आहे, कोणतं स्वस्त आहे, सगळंच महाग आहे.
अच्छा.
मला सध्या वाटतंय वंचित असावं म्हणून.
वंचित असावा. अच्छा. येईल वंचित तुमच्याकडे?
हा?
तुमच्याकडे वंचित येईल?
वाटतंय यावं म्हणून, पण यायला पाहिजे, नवीन काहीतरी पाहिजेच आता सध्या तरी पाहिजेच हो.
यायला नवीन पर्याय पाहिजे. अच्छा. काय मुद्दे आहेत तुमच्या बीडचे?
आता मोदी बीडचे काय रस्ते, पाणी हे खूप मेन आहेत, रस्ते आणि पाणी.
हा. हा. पाण्याची समस्या.
पाणी तर महिन्यातून एकदा पाणी येतंय.
हा? एकदा? अरे बाप.
हा, रस्ते तर एवढे खराब आहेत आमचे खूपच.
हा. कुठल्या भागात आहेत तुम्ही राहायला?
आम्ही पंचशील नगर, स्वराज्य नगर मध्ये येते आम्ही.
महिन्यात एकदा पाणी येतंय.
हा, कसे भागवता, विकत घेत होतो.
मग कशा गरजा भागवताय तुम्ही पाण्याची? विकत घेता पाणी?
हा, नसलं टँकर.
अच्छा, टँकरने. कसं टँकर?
सध्या पाणी नाही आम्हाला.
टँकर कितीला पडतंय?
टँकर 1000 1500 लिटर, 300 350 रुपये.
अरे बाप. हा.
हा,
अरे बापरे. 2-3 दिवस. 2-3 दिवस. काय तुम्हाला काय वाटतं मग, मोदी सरकार यावं?
नाही, नको वाटतं ह्यावेळेस. आता खूपदा झालंय, खूपदा झालंय मोदी आलेले, आता त्यांना आराम करायला पाहिजे.
का नाही यायला पाहिजे? खूपदा झाले. राहुल गांधी यायला पाहिजे का त्याच्यात?
हा, राहुल गांधी परवडतील, परवडतील हो.
परवडतील का? नाही, मोदींपेक्षा राहुल गांधी परवडतील. अच्छा अच्छा.
हो, नोकरी
आता हे pankaja munde का नाही यायला पाहिजे? आता तुमच्या प्रीतमताई मुंडे होत्या खासदार,
हो, तर त्यांनी तरी एवढं काय, सध्या थोड्या लेडीजला हेच करतात ना, थोडे म्हणावं तशी काम पाहिजे तशा आम्हाला म्हणजे सुविधा नाही दिल्या, काहीच केलं नाही आमच्यासाठी, काहीच नाही.
काय कामं केली त्यांनी? कसे काम? हा, आता त्यांच्याच बहीण उभ्या आहेत पुन्हा निवडणुकीला.
आता आहेत, पण आता जनतेचा कौल आहे समजा.
बरोबर आहे, जनता ठरवणार.
हा, जनताच ठरवणार आहे.
अच्छा अच्छा
काय काय पंकज आहे मोदी जिथे मोदीसाठी पंकजात आहे.
अच्छा. ते म्हणले पंकजाताई नाही यायला पाहिजे.
अहो पंकजात आहे असं म्हणायला येऊ द्या, पंकजात आहे 2-2.5 लाखांनी
2-2.5 लाखांच्या लीड नाही येतील.
लीडने 2-2.5 लाख.
अच्छा, देशात कोण येईल?
मोदी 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 आहे गाव मोदी नाही नाही, फक्त मोदी.
मोदी? मोदी? राहुल गांधी नाही? दुसरे कोणते नेते नाही? दुसरे पण पक्ष आहेत की? का बरं मोदी येण्याचं कारण काय?
मोदी देश मजबूत पाहिजे तर मोदीच पाहिजे.
अच्छा,
खाली काय होईल, पाणी येईन, रस्ते होणार नाहीत, विकास होणार नाही, पण देशाला जरूरत मोदीच चालेल.
तरी चालेल.
महागाई आली तरी चालेल, मोदीच पाहिजे. रस्ते नाही झाले तरी चालेल,
नाही झाले तरी चालते, मोदी पाहिजे.
अच्छा, असं कसं आहे?
हा, देशाला पर्याय नाही दुसरा मोदीशिवाय.
काय जनता कंटाळली म्हणताय?
जनता कंटाळली काय आता तुम्ही 13 निकाला दिवशी बघा ना, 4 मेला 400 पार.
400 पार.
माझं वंचितला.
वंचितला येईल. अरे वा, काय म्हणताय?
काहीतरी आता नवीन बदल होणं गरजेचं आहे. आता मोदींनी केलं त्यांच्या हिशोबाने 5 वर्षात, जर नवीन आले तर नवीन त्यांच्या आयडियाज आपल्यापर्यंत येणार ना, की समजा त्यांचा काय प्लॅन आहे असं. मग आता नवीन कोणाला तरी चान्स मिळायला पाहिजे.
अच्छा, तुमचे उमेदवार आले होते प्रचाराला तुमच्याकडे?
नाही, अजून तर नाही आले.
पण तुम्ही वंचितलाच मतदान?
हो.
अच्छा, सोयाबीनला काय भाव आहे?
सोयाबीनला आहे 5000. हा.
अच्छा, आणि कापसाला? तुमच्याकडे कापूस असेल?
कापूसाला 8000, ऊसाला आहे 2700 2800.
काय वाटतंय, हमी भाव किती मिळावा?
आम्ही भाव 3-4 हजार रुपये पाहिजे ना. खत किती महाग झाले. हा, असं भाव शेतकऱ्याला काहीच मिळत नाही चांगला. टमाट्याचे भाव खर्च किती होतोय, टमाट्याला भाव मिळाना काहीच. हो.
रोप लावायला किती खर्च येतो?
1.5 रुपये एक रोप भेटतंय. एक एकर अर्धा एकर माळो करायचं जर म्हणलं तर लाख रुपये खर्च होतोय त्याचा, खर्च सुद्धा निघाना असं शेतकऱ्याला, म्हणजे असं होतंय ना.
काय मागण्या आहेत तुमच्या सरकारकडनं?
सरकारने चांगले भाव द्यायला पाहिजेत, हमी भाव द्यायला पाहिजे, असं असं म्हणणं आहे आमचं.
आले होते का हे उमेदवार आले होते प्रचाराला?
नाही नाही, कुणी आमच्याकडे आलंच नाही.
काय कोणाला मत देणार यावेळेस?
मत होय बघू ना आता, तसं काय ठरलेलं नाही आणि तसं पण देऊ ना हिशोबाने.
जरांगेंचं आंदोलन झालं होतं मध्ये, तो मुद्दा किती परिणाम करणारा ठरेल?
मग जे पाटील म्हणते तसं त्या हिशोबानेच आम्ही चालणार. म्हणजे
पाटील म्हणाले पाडायचं त्याला पाडा.
नाही, ते करू ना त्या हिशोबाने तसं. मग आता जे आपल्याला सहकार्य ते करतात त्यांना आम्ही करणार ना.
पाटील म्हणतील तसं का?
हो, पाटील म्हणतील तसंच.
काय तुमच्या गावाकडचं राजकारण?
आमच्या गावाकडचं काय राजकारण नाही. आम्हाला जे काय समजा पाटील म्हणते तेवढंच राजकारण करायचं.
जरांगे पाटील म्हणतील ते.
हा, तेवढंच राजकारण करायचं. बाकी
काय म्हणले जरांगे पाटील?
जरांगे पाटील आज अजून काहीच सांगणार, सांगते अजून 15 दिवसा. हा, फारम भरले नंतर पुन्हा काय सांगायचं ते सांगते.
अच्छा, आता कोण येईल बीड मधनं?
आता बीड मध्ये
पंकजाताई उभे आहेत भाजपकडनं, आप्पा सोनवणे, बजरंग सोनवणे आहेत राष्ट्रवादीकडनं,
शक्यता बजरंग सोनवणेच येणार आहे.
बजरंग सोनवणे येतील?
हा.
अच्छा, आता जरांगे पाटील काय तुम्हाला निरोप देतील?
आता निरोप देते म्हणजे ते आम्हाला कळतं त्यांच्या मोबाईलवरून, बाकीचा निरोप सांगायची काही गरजच येत नाही. मोबाईलवर आम्ही कॉन्टॅक्ट होते.
मग आता मनोज जरांगेंच्या
जरांगे पाटील काय म्हणते हे तुम्ही सांगतात, आम्ही काय म्हणतो ते जरा सरकारकडे जातंय, हे बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हा.
आता कसं आहे, जरांगेमुळे थोडंफार हे व्हायला लागले, बदललं तर.
वातावरण बदललंय.
हा, बाकी काही नाही होत. नाही तर पंकजच होते.
अच्छा, कोण येईल मग आता? हे मराठा आरक्षणाचा मुद्दा कोणाला पाडू शकतो?
आता काय सांगू शकतो.
तुमचा कोणाकडे कल आहे?
मी तर मग भाजपचा आहे.
भाजपचे तुम्ही?
हा, पाहिजे.
आता पंकजाताई मुंडे उमेदवार आहेत भाजपकडनं.
हा, आहेत ना.
पंकजाताई.
पंकजाताई का बरं?
येणार त्या.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
मला पण पंकजाताईच वाटतील, येतील.
अच्छा, कशावरून पण काय कारण आहे?
मस्त काम वगैरे, परफॉर्मन्स चांगलं.
मागच्या वेळेस तर पडल्या होत्या त्या विधानसभेला.
नाही, पण यावेळेस येतील.
यावेळेस येतील. तुमचं मत कोणाला आहे?
त्यांनाच.
तुमचं?
बीजेपी.
पंकजाताई साहेब.
पंकजाताई. तुम्ही कार्यकर्ते का त्यांचे?
नाही, कार्यकर्ता नाही, पण पंकजाताईने जो विकास केलाय ते महाराष्ट्रात कुणीच विकास केलेला नाही आजपर्यंत.
तुमच्या खासदार तर प्रीतमताई मुंडे होत्या.
त्या दोघी भगिनी एकच आहेत आमच्यासाठी.
एकच आहेत. अच्छा, यावेळेस पंकजा मुंडे.
पंकजाताईच.
अच्छा, देशात कोण येईल, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
<laughs> राहुल गांधीचं नावच नाही, नरेंद्रभाई मोदीच आहेत.
अच्छा, राहुल गांधी का नाही, काय राग आहे तुमचा?
नाही, राहुल गांधीचं ते असं प्रभुत्व त्यांचं पडत नाही. आणखी लग्न झालेलं नाही त्यांचं, तर त्याच्यामुळं काय त्यांच्या लग्नाचा नाही, त्यांच्या व्हिजन नाही, विकासाचं जे व्हिजन आहे.
लग्नाचा काय संबंध आहे? विजन नाहीये. राहुल गांधींकडे विजन नाहीये.
नाही नाही.
का लग्न झालं नाही म्हणून तुम्ही मतदान नाही?
नाही, नरेंद्र मोदी नरेंद्र मोदीच. विकासाचा अजेंडा फक्त देशातून कोण विकास करू शकतो तर ते म्हणजे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीचा पाठोपाठ महाराष्ट्रात जर कोण विकास करू शकतो ते म्हणजे फक्त लोकनेत्या पंकजाताई मुंडे.
अच्छा, निवडून येणार तुमच्या ताई यावेळेस?
हो. 3.5 लाख लीड.
3.5 लाखांच्या लीडने?
हो, लीडने.
त्यावेळेस राजकारणामध्ये मेटेचा उभा राहिल्या ज्योती मेटे तर 100% निवडून येतात.
ज्योती मेटे उभे राहिले तर निवडून येतील?
हो.
अच्छा, कशामुळे, काय कारण आहे ज्योती मेटे निवडून येण्याचं?
ज्योती मेटेंचं वातावरण सध्या चांगलं आहे बीडमध्ये.
अच्छा, मराठा आरक्षणाचा मुद्दा जास्त परिणामकारक ठरेल का?
ठरेल ना. मेटे साहेबांनी मराठासाठी खूप काम केलेले आहे.
पण ज्योती मेटेंना दिली नाही ना उमेदवारी यांनी?
नाही दिली, पण जर अजून जर बदलली तर 100% मेटेचा येतील निवडून.
बीडमध्ये मोदी सरकार.
मोदी सरकार येईल. अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
तेच.
तेच. याचे म्हणलं तेच.
मोदी सरकार.
मोदी सरकार येईल. पंकजाताई यावेळेस उमेदवार आहेत, येतील का?
येतील ना?
काय कारण आहे येण्याचं? मागच्या वेळेस तर त्या पडल्या होत्या.
त्या पडल्या होत्या म्हणूनच आज निवडून येणार आहेत.
निवडून येणार आहेत. अच्छा, मोदींना का मत करणार तुम्ही, काय कारण आहे?
कारण की त्यांनी खूप परिवर्तन घडवलंय.
काय परिवर्तन?
तर रोड झालेत, रस्ते झालेत, रोजगार झालाय.
अच्छा, अच्छा, महागाईचा काय मुद्दा आहे? काय महागाई काय म्हणते तुमच्या?
महागाई तर सगळ्यातच वाढलेली ना.
सगळ्यात वाढली.
सगळ्यात वाढली तरी बी माणूस जगतोच आहे, करतोच आहे. उलट हे परिवर्तन चांगलं आहे. महागाईचं एवढं काही वाटत नाही. आता मोबाईलचे बिल किती बी रिचार्ज वाढलंय तरी पण मोबाईल टाकतेच. गाड्या किती बी वाढल्या तरी बी त्यात पेट्रोल टाकतेच आहे.
काय लॉजिक सांगितलं तुम्ही.
आणि मग
हा, मोदींनी भरपूर चांगली कामगिरी केलेली आहे, त्याच्यामुळे असं वाटतं मोदी येईल.
येतील.
हो.
काय कामं केली? महागाई खूप वाढली आहे.
हो, महागाई वाढली, पण त्याच्या मागं त्यांनी भरपूर आपल्या देशासाठी कर्जामध्ये बुडणार होता देश, पण सर्वसामान्य जनतेकडनं भरपूर असे आपल्याला वाटतं महागाई वाढली, पण आपला देश बुडण्यापासून त्यांनी वाचवला.
वाचवला.
हो.
आपले अच्छा, आणि आता हे जे गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या ते?
किमती वाढल्या हे खरं आहे, पण त्याच्या मागं आपल्या देशाचंच भले आहे असं मला तरी वाटतं. कारण
अच्छा, महागाई वाढण्यामागे आपल्या देशाचं भलं आहे.
कारण की पूर्ण टॅक्स आपल्या सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होतोच ना सगळ्या गोष्टीचा.
अच्छा.
मग आपल्या देशासाठी चांगल्याच कामगिरीसाठी तो पैसा त्या पैशाचा वापर होतो.
कोण येईल यावेळेस?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं?
बजरंग बाप्पा सोनवणे, कारण की त्यांचं काम बीड जिल्ह्यासाठी चांगलं आहे. त्यांचा कारखाना आहे, त्यांचा कारखाना चांगला टायमावर बिल काढतात. पुन्हा
कारखाने तर मुंडेंचे पण आहेत की.
मुंडेचे त्यांचे पण कारखाने आपल्या इतक्या लांब होत जात नाही ना, आपला गंगा मायाला जातोय त्यांचा त्यांना.
अच्छा.
हा, पुन्हा बिल टायमावर निघतात, चांगला भाव देतात आणि पैसे लवकर देतात.
काय भाव आहे?
यंदा 2700 रुपये काढला भाव.
2700 रुपये काढताय.
हा.
आता काय काय वाटतं, मुंडे, पंकजा मुंडे उमेदवार आहेत आता, तुमच्या सेटिंग खासदार नाहीत आता उमेदवार.
नाही, आता कसं आहे, त्यांच्या घरी आता सगळ्याला चान्स दिले, आता देऊ बजरंग बाप्पाला चान्स, बघू काय होते आता.
अच्छा.
झाला विकास तेवढा बीडचा होईल.
अच्छा.
आली रेल्वे तर बरं होईल, भाजीपाला घेऊन जाता येईल मुंबई पुण्याला.
रेल्वेचा प्रश्न खूप वर्ष झाला तुमचा पेंडिंग आहे.
ते आता त्यांनाच माहिती आता. आता पंकजा मुंडे यांनाच माहिती आता कशामुळे काय, त्यांनाच माहिती आता. आपण काय जास्त सांगू शकत नाही त्याच्यावर.
अच्छा. एवढे मोठे नेते होऊन गेले तुमच्या बीडमधनं, रेल्वेचा प्रश्न अजूनही प्रलंबित कसा काय?
ते त्यांनाच माहिती, आपल्याला जास्त ते सांगत नाहीत ना, आपण तसं विचारू पण शकत नाही जास्त.
विचारलं पाहिजे तुम्ही मतदार आहात, तुम्ही निवडून आणलेलं असतं.
विचारलं पाहिजे पण कसं असतंय, जास्त नाही विचारतात मॅडम त्यांना.
कोण निवडून येईल?
आमच्याकडे काय आता काय आम्ही निवडून द्यायला जातो, पण हे पुढारी वर्ग भांडणं करते. हा, ते त्याला ओढीते, ते त्याला ओढीते. मग आता जनतेला प्रश्न पडला काय गो मतदान कोणाला करायचं? बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
मग आता हे जनता काय जे ठरवी त्यांच्या मागे आम्ही जाणार.
काय तुमचं?
जे जो समजा चांगलं काम करतो अशा व्यक्तीला निवडून दे.
बोला. काय प्रश्न आहेत बीड मधले?
बीडमधले आता काय मोप अनेक प्रश्न आहेत बीडमध्ये. बीडमध्ये काय काही व्यवस्था नाही आमच्या बीडमध्ये, नुसते पुढारी म्हणायला पुढारी
नाही. अच्छा, एवढे नेते आहेत तुमच्या बीडमध्ये, सगळ्या राज्यात गाजतात.
बीडमध्ये. हो, सगळ्या राज्यात काय
बीडचा विकास कुठं मागे राहिला?
काहीच नाही, काही नाही. पाण्याची बोंबाबोंब, रस्त्याची बोंबाबोंब, सगळी बोंबाबोंब. हो, काही नाही म्हणतात. अजून काय म्हणजे इतकं.
pankaja Munde.
Pankaja Munde येतील. का बरं, काय कारण?
कारण काय, मतदान होईल त्यांना जास्त.
तुम्ही कोणाला मतदान करणार?
पंकजा मुंडेला.
पंकजा मुंडे.
हा.
का बरं?
मोदीकडे बघून.
मोदींच्या चेहऱ्याकडे बघून पंकजा मुंडेंना मतदान करणार. अच्छा, आणि इतके दिवस तुमच्या प्रीतमताई खासदार होत्या, त्यांनी काय काय कामं केलीत काही सांगता येईल?
त्यांनी काय नाही कामं केले.
काय कामं केली नाहीत? आता पंकजा मुंडे करतील का?
करतील ना.
कशावरनं वाटतंय असं?
ते म्हणतात बीडमध्येच येऊन राहू.
अच्छा, बीडमध्ये येऊन राहू म्हणतात.
हो.
प्रीतम मुंडे नव्हत्या का इथं?
नाही, ते परळीला राहायचं.
परळीला. मग मुंडे पण, पंकजा मुंडे पण परळीच्याच की?
आहेत, पण इथं राहणार आहेत.
राहणार आहेत, इथे राहणार तर अशा प्रकारे आपण बीडच्या मतदारांना, इथल्या जनतेला आणि महिलांशी बोललो.
असं बोलल्यात.
त्यांच्या प्रतिक्रिया पाहता असं दिसून येतं की beed lok sabha मतदारसंघामध्ये बीडचे रस्ते असेल, पाणी प्रश्न असेल, शेतमालाला मिळणारा हमीभाव असेल आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा, हा मुद्दा सर्वात जास्त परिणामकारक ठरणारा होईल आपल्याला या निकालामध्ये दिसून असेल. तुम्हाला काय वाटतं, बीडमधला निकाल काय लागेल, कोणाला मराठा आरक्षणाचा फटका बसेल? तुमची मतं, तुमचा अंदाज, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.